नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
नीट घोटाळ्यातील आरोपी जलील पठाण व संजय जाधवचा जामीन फेटाळला. आरोपी सेशन कोर्टामध्ये करणार अपील. नीट घोटाळा प्रकरणामध्ये लातूर येथील न्यायालयीन कोठडीत असलेले आरोपी जलील पठाण व संजय जाधव यांचा जामीन आज 26 जुलै रोजी सायंकाळी प्रथम न्यायदंडाधिकारी वर्ग 1 कनिष्ठ न्यायालयाने फेटाळला आहे. त्यामुळं सदर आरोपी आता लातूर सेशन कोर्टामध्ये अपील करणार असल्याची माहिती आहे. नीट घोटाळ्यातील आरोपी जलील पठाण व संजय जाधव यांनी आपल्या वकिलांमार्फत लातूर येथील प्रथम न्यायदंडाधिकारी वर्ग 1 यांच्या कनिष्ठ न्यायालयामध्ये जामिनासाठी 18 जुलै रोजी अर्ज दाखल केले होते. त्यांच्या या जामीन अर्जावर आज 26 जुलै रोजी न्यायालयामध्ये सरकारी वकील व आरोपीच्या वकिलामध्ये युक्तिवाद झाला. आरोपीचा नीट पेपर फुटी प्रकरणामध्ये सहभाग आहे. सुकृतदर्शनी भरपूर पुरावे उपलब्ध आहेत आणि हे आरोपी बाहेर आले तर त्याचा तपासावर परिणाम होऊ शकेल. हे मुद्दे सरकारी वकील ॲडव्होकेट मंगेश महेंद्रकर यांनी सीबीआयच्या वतीने न्यायालयासमोर मांडले. न्यायालयाने हे मुद्दे ग्राह्य धरून जलील पठाण व संजय जाधव यांचा जामीन फेटाळला आहे. आता जलील पठाण व संजय जाधव हे आरोपी लातूरच्या सेशन कोर्टामध्ये अपील करणार असल्याची माहिती आरोपीचे वकील ॲडव्होकेट दशरथ सरवदे यांनी आज सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान दिली आहे.